Audio Jungle.
गाडी बंद करा म्हणून सांग.
ते पूर्ण पूर्णपणे घर आहेत ना, अर्ध्याच्या वर त्यांची जी उन्हाची गोष्ट आहे ते पूर्णपणे बाहेर आले. आता मुळात काय झालं, त्या टायमाला साहेबांनी केला ना, आता सध्याला काय झालं, मी मध्यंतरी अर्ज दिले, अर्ज दिले ते पुढे काय त्यांनी परत मेहनत ते सगळं झाले ते साई पार्काच्या साई पार्काच्या बाजूला. त्या संदर्भात अर्ज दिलतो आम्ही. सरांना सांगितलं होतं सगळे ते हे करून. आता जी परिस्थिती आहे तरी जी वडाचं जे बंदिस्त केलं
एक मिनिट.
साई पार्काच्या बाजूला. हो, त्याची परिस्थिती काय ते तेव्हा तो व्हिडिओ आहे
कुठल्या कुठल्या भागात जाऊ सांगा मी. कुठल्या भागात?
हो का, हे दोन करून हे असं करून आणि पूर्णपणे वडा आहे ना बंदिस्त केलं.
संभाजीराव शिंदे शाळा. सोलापूर बातम्या येतो ना.
कुठलं बोलतो, कोणाकडे कोणाला काढलंय?
यश दौलत.
म्हणजे काय त्यांनी अं, कधी काढलं आपण ते?
हा सर.
नाही म्हणजे कुठल्या झेडूकडे आहे ते?
हा ठीक आहे सर.
नाही नाही, हा आठवड्यात झालं का बघा.
ठीक आहे.
हा, आज हे त्याचा नैसर्गिक वडा ना स्लोप असं बंद केलं, कुठे टाक्यात केला नाही, पूर्णपणे बंद केलं.
ठीक आहे, कारण का नाही झालं तर आता हे काढलं तर काढून
म्हणजे आम्हाला कल्पना होती की काय परिस्थिती येईल.
हे नॅचरल पाणी जास्त आपलं.
याच्यामध्ये हा नैसर्गिक आपत्ती आहे. याच्यामध्ये सडन रेनफॉल झाल्यामुळे जे नॅचरली जे सकल भाग आहे त्याच्यामध्ये पाणी जमा झालेलं आहे. तर साधारणतः पाऊस थांबलेला आहे. पाऊस ओसरून आता मला वाटतं साधारणतः दोन तास एक लागतील आम्हाला. आणि त्यानंतर ज्यांचं कोणाच्या घरात पाणी असेल त्यांना आम्ही प आमची जी महसूल विभागाची यंत्रणा आहे यांना पंचनामे करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केलेली आहे. आणि नागरिकांना आव्हान राहील फक्त की जिथं जास्त पाण्याचे प्रवाह वगैरे असतील त्या ठिकाणी विशेषतः मुलांनी किंवा वयोवृद्ध लोकांनी जाणं टाळावं. साधारणतः दोन तास आमची यंत्रणा आहे, ज्या ठिकाणी पाणी कुठं अडले असेल काय असेल तर ते काढण्यासाठी आमची यंत्रणा तिथं तात्काळ पोहोचेल.
ना अद्याप कुठल्याही प्रकारची मदत यंत्रणा या भागात पोहोचली नाही. एनडीआरएफची टीम असो, अग्निशामक दल असो किंवा बचाव पथक जे असो त्यांच्या.
याच्यासाठी ते सांगतो ना, एन डी आर एफची टीमची आवश्यकता नाही आपल्याला या ठिकाणी. या ठिकाणी फक्त हे नॅचरल फ्लो आहे तो पण जाणार नाही आहे. हे हा नॅचरल सकल भाग आहे, तर एन डी आर एफची टीम कॉल परिस्थिती नाही आहे. त्याच्यामध्ये आमची यंत्रणा जी आहे ते येऊन फक्त आपल्याला हे पाणी जोपर्यंत वाहून जात नाही तोपर्यंत आपल्याला फक्त पाणी वाहून जाणून देण्यासाठी जी काही आपल्याला मदत करावं लागेल ते करणार आहे. फक्त नागरिकांनी अजून कोणाच्या अ, घरामध्ये पाणी आहे, परंतु फक्त नागरिकांनी काळजी घेणं आवश्यक आहे की अननेसेसरी जिथे पाण्याचा जास्त प्रवाह आहे त्या अशा ठिकाणी जाणं टाळावं.
सर, इथं पुढं नाला जे बंदिस्त करण्यात आलेलं आहे, अशी देखील नागरिकांची तक्रार.
हो ना, जे काही आमच्याकडे लक्षात आलेलं आहे त्याला नोटीस पण इश्यू केलेली आहे. आता समजा एक दोन दिवसात नाही काढलं तर आमच्याकडून ती का कारवाई काढण्यात येईल. धन्यवाद.